मंडळी, एका फोन कॉलने महाराष्ट्राचं राजकारण उलथपालथं झालं. राज ठाकरेंनी संजय राऊतांना फोन काय केला? उद्धव ठाकरे निर्णय बदलतात, एकनाथ शिंदेची कोंडी होते, भाजप अचानक मराठी प्रेम दाखवतो आणि हे सगळं सुरू होतं हिंदी सक्ती या मुद्द्याने. पण पडद्यामागे घडलं काय? राज उद्धव पुन्हा एकत्र काय येतात आणि यामागे कोणाचा डाव आहे? हा फोन खरंच एक आंदोलनासाठीचा प्रस्ताव होता की काहीतरी मोठा गुप्त डाव त्यामागे होता? कारण यानंतर भाजपनं लगेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देण्याच्या मोहिमेची घोषणा केली. ती का केली? आणि या सगळ्या राजकीय चालीमुळे ठाकरे बंधूंना एकत्र येण्याचा दबाव निर्माण झाला का, की यामागं एखादं निवडणूकपूर्व समीकरण घडण्याची तयारी सुरू आहे? ही एक युती आहे की सत्तेच्या संघर्षातील नवी सुरुवात? या सगळ्या प्रश्नांचा आणि घडामोडींचा खोलवर मागोवा घेणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, संजय राऊत मातोश्रीवर एका बैठकीमध्ये होते. त्यावेळी त्यांनी 7 तारखेला कृती समितीच्या मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय जाहीर केला होता. पण याच बैठकीनंतर त्यांना एक कॉल आला. तो कॉल होता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा. उद्धव ठाकरेंनी 7 तारखेला मोर्चा जाहीर केलाय आणि मी आधीच 6 तारखेला मोर्चाची घोषणा केली आहे. हे जर दोन स्वतंत्र मोर्चे असतील तर मराठी एकतेला फाटा जाईल, एकत्र आलो तर आवाज अधिक बुलंद होईल, असं राज ठाकरेंनी राऊतांना स्पष्ट सांगितलं. ही भूमिका राऊतांनी तातडीने उद्धव ठाकरेंना सांगितली. उद्धव ठाकरे सहमत झाले. त्यांनी मान्य केलं की मराठी माणसाची एकजूट दिसायला हवी, आपण वेगळा मोर्चा काढू शकत नाही. त्यामुळे मूळ 7 तारखेला होणारा मोर्चा आता 5 तारखेला राज ठाकरे आयोजित करत असलेल्या मोर्चात उद्धव ठाकरे सहभागी होतील असं ठरलं. पण हे सगळं सरळ सोपं नव्हतं. यामागे एक मोठा सामाजिक आणि राजकीय दबाव होता. कारण एकीकडं हिंदी सक्तीचा प्रश्न उभा होता तर दुसरीकडं भाजपचं तीन भाषा धोरण हे सरकारमध्ये रेटलं जात होतं. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय जाहीर होताच मराठी जनतेत अस्वस्थता पसरली. अनेक संस्था, बुद्धिजीवी आणि सामाजिक कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यांनी उद्धव आणि राज ठाकरे यांना भेटून मोर्चा काढण्याची मागणी केली. राज ठाकरे यांनी लगेच या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आणि कोणत्याही पक्षाचा झेंडा न घेता शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या नेतृत्वाखाली मोर्चा जाहीर केला. पण यानंतर जे घडलं त्याने mahayuti सरकारची झोप उडाली. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज ठाकरे यांची भेट घेऊन समजावण्याचा प्रयत्न केला की हिंदी हा CBSE सारख्या अभ्यासक्रमामुळे आवश्यक आहे. पण राज ठाकरेंनी पत्रकार परिषदेतच त्यांना उघड उघड झापलं. दादा भुसे यांच्याकडे मुद्देच नव्हते. त्यांचं म्हणणं म्हणजे हात दाखवून अवलक्षण असं राज ठाकरेंनी जाहीरपणे सांगितलं. त्यामुळं महायुतीच्या नेतृत्वात विशेषतः एकनाथ शिंदे यांची परिस्थिती बिकट झाली, कारण त्यांनीच बाळासाहेब ठाकरे यांचे वारस असल्याचा दावा केला होता आणि आता त्याच बाळासाहेबांच्या मराठी प्रेमावर पहिलीपासून हिंदीचा घाला का घालायचा? या धर्मसंकटात शिंदे अडकले. विरोध करता येत नाही कारण भाजपचा अजेंडा आहे आणि समर्थन करता येत नाही कारण मतं मराठी भाषिकांची आहेत.
हीच ती इकडे आड तिकडे विहीर अशी स्थिती. आता प्रश्न असा निर्माण झाला की राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत हे सत्तेसाठी आहे की खरंच भाषेसाठी? या एकत्र येण्याने राजकीय गणितच उलटू शकतात. आगामी स्थानिक निवडणुका जवळ आल्यात, अशा वेळी ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणं भाजपसाठी मोठा धक्का ठरू शकतो. त्यामुळं भाजपनं सुद्धा आपली रणनीती बदलली. त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी मोहीम चालवण्याची घोषणा केली. आम्हीही मराठीसाठी आहोत असा सॉफ्ट स्पिन जनतेपुढे मांडला जातोय. भाजपच्या धोरणातील विरोधाभास हेच लक्षात घ्यायचं आहे. एकीकडे पहिलीपासून हिंदी शिकवायचं म्हणणं आणि दुसरीकडे मराठीसाठी आंदोलन करणाऱ्या नेत्यांवरती प्रश्नचिन्ह उभं करणं, यातून जनमत गोंधळलंय. याच गोंधळात mahayuti ला एका गोष्टीची भीती वाटते, राज आणि उद्धव पुन्हा राजकीयरित्या एकत्र आले तर 2024च्या निवडणुकांमध्ये उद्ध्वस्त झालेला shiv sena उबाठा गट आणि कमी झालेलं मनसेचा जनाधार पुन्हा एकदा स्थिर होऊ शकतं. एकंदरीतच एक फोन कॉल, एक मुद्दा आणि एक मोर्चा, पण यामागे सुरू झालेली ही जी हालचाल आहे ती केवळ भाषेपुरती मर्यादित नाही. राजकीय पुनर्रचना सुरू झाली आहे. आता पुढचा प्रश्न हा आहे की राज उद्धव एकत्र आल्यावर कोणाचं गणित बिघडणार? एकनाथ शिंदे यांची जागा सुरक्षित राहील का? भाजपच्या मराठी प्रेमाचा खरा चेहरा काय आहे? आणि सर्वात महत्त्वाचं, ठाकरे बंधूंच्या युतीमुळे 2025चं महाराष्ट्र बदलणार का? या सगळ्याची उत्तरं आपल्याला 5 तारखेला मिळणारच आहेत. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र. आता इथून पुढे काय करायचं, आपल्याला जेवढ्या स्क्रिप्ट आहेत ना.